श्री बालाजी हार्डवेअर आणि प्लायवूड या नवीन शोरूमचा भव्य असा उद्घाटन समारंभ माननीय श्री प्राजक्तदादा तनपुरे पाटील, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते, तसेच माननीय श्री अरुणसाहेब तनपुरे पाटील, चेअरमन, डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना, राहुरी, माननीय सौ उषाताई तनपुरे पाटील, माजी नगराध्यक्षा, राहुरी नगर परिषद, माननीय श्री हर्षदादा तनपुरे पाटील, संचालक, डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना, राहुरी, माननीय श्री ताराचंद तनपुरे पाटील, माजी नगराध्यक्ष, राहुरी नगर परिषद, तसेच माननीय डॉक्टर धनंजय पानसंबळ पाटील, संचालक, life in multispeciality hospital, Rahuri आणि सर्व सन्माननीय आर्किटेक्ट, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर, कार्पेंटर यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता करण्याचे योजिले आहे. निमंत्रक समस्त सह्याद्री बेकर्स परिवार. ठिकाण वाय एम सी ग्राउंड, नगर मनमाड हायवे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. Firm Sahyadri bakers. Outlet Rahuri, Sonai, Wambori, Shrirampur. Mobile number नव्याण्णव सत्तर अडतीस चौतीस अठ्ठ्याण्णव आणि त्र्याहत्तर सत्याऐंशी शून्य चार एक्कावन्न तीस.